नमस्कार, ज्योतिस किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांद्याचा ठेचा. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे आपल्याला एक वाटी मोठा चिरलेला कांदा, पाच सहा हिरव्या मिरच्या, पाव वाटी तेल, नऊ दहा लसूण पाकळ्या, काळं मीठ, लिंबू, जिरे, हिंग आणि थोडेसे शेंगदाणे. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवणार आहे. आता यात आपल्याला घालून घ्यायचं तेल. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालंय. आता यात घालून घ्यायचं आहे आपल्याला एक चमचाभर जिरे. नंतर आपल्याला घालायचं हा कांदा. त्यानंतर आपल्याला घालायचं या हिरव्या मिरच्या. त्यानंतर आपल्याला घालायचे शेंगदाणे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं अर्धा चमचा हिंग. आता हे सगळं आपल्याला आधी छान परतून घ्यायचं. आता आपलं हे सगळं छान परतून झालंय. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता ह्यात घालून घ्यायचेत आपल्याला लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि आपण हा जो अर्धा लिंबू घेतलाय तो पण आपल्याला यात पिळून घ्यायचा. आणि हे सगळं आपल्याला गरम असतानाच खलबत्त्यात चेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला कांद्याचा ठेचा. तुम्हाला जर आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.